मित्रांनो, कल्पना करा दोन जॉली, एक जॉली स्मार्ट अँड ऑक तर दुसरा जॉली जुगाडू. अक्षय कुमारचा जॉली मिश्रा जणू स्टँडअप कॉमेडियनच, तर दुसरीकडे अर्शद वारसीचा जॉली त्यागी जणू जुगाडू वकील, जो कधीच आपली केस हरणार नाही. तर तिसऱ्या बाजूला आहे न्यायमूर्ती त्रिपाठी म्हणजे सौरभ शुक्ला, ज्यांचा एक डोळा आहे आपल्याला हसवण्यासाठी तर दुसरा डोळा आहे आपल्याला रडवण्यासाठी. मित्रांनो, ही स्टोरी आहे Jolly LLB 3ची, जो नुकताच चित्रपटगृहात आलेला आहे. आणि मित्रांनो, ही फक्त मूवी नाही तर इमोशन त्याचबरोबर कॉमेडीचा तडका आहे. तर चला करूया या मूवीचा रिव्ह्यू. शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. भावांनो, आपण पाहिलंय जॉली LLBची फ्रँचायझी, जिच्या दोन मूवीज आले. मूवीमध्ये आपल्याला अर्शद वारसी दिसले होते ॲज अ मेन लीड, तर दुसऱ्या मूवीमध्ये दिसले होते आपल्याला अक्षय कुमार. तर या दोन्ही मूवीज एन्जॉयेबल होत्या, तशीच ही मूवी देखील आहे. मात्र मूवीमध्ये शेतकरी आणि त्याच्या संघर्षाचा लढा आपल्याला बिझनेसमॅन्स विरुद्ध दिसणार आहे. कहाणीची सुरुवात होते एका शेतकऱ्यापासून, ज्याची आत्महत्या आपल्याला प्रेरणा देते. त्याचबरोबर स्टोरी आपल्याला सांगून जाते की शेतकऱ्याचा संघर्ष हा किती महत्त्वाचा आहे. कहाणीला सुरुवातीमध्ये दोन जॉली एकामेकाविरोधात लढत असतात, पण एक असा मोड येतो कहाणीमध्ये जिथे या दोन्ही जॉलींना एकत्र येऊन लढण्यासाठी भाग पाडलं जातं. तर तोच मुद्दा नेमका काय आहे हे बघण्यासाठी ही मूवी एकदा वॉच करावीच लागेल. मित्रांनो, या आधीच्या जॉली LLBच्या प्रत्येक पार्टमध्ये आपल्याला एक सामाजिक कडी जी प्रत्येक मूवीमध्ये दाखवली जाते त्यावरच ही मूवी आधारित असते. तसंच या मूवीमध्ये देखील आहे. फक्त यावेळी मोठ्या लेवलचा मुद्दा उचलला आहे, तो म्हणजे राजस्थानमधील शेतकरी आणि त्यांच्या जमिनी हडपणारे बिझनेसमॅन्स. तर हा मुद्दा भावांनो सामाजिक शोषण करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खूप उत्तमरित्या मांडलेला आहे या मूवीमध्ये. तुझ्या ऍक्टिंगपेक्षाही जोरात ऍक्टिंग केली ती एका माणसाने आणि त्यांचं नाव आहे न्यायमूर्ती त्रिपाठी. हा मित्रांनो सौरभ शुक्ला. एवढं वय होऊन देखील या माणसाची जी कॉमेडीची लेवल आहे ती नेक्स्ट लेवल आहे भावांनो. आणि ही मूवी आपल्याला कुठेच बोर करत नाही. काही सीन आपल्याला असे दाखवलेत की एक्स्ट्रा बिल्डअप वाले, पण दोन्ही जॉली आपल्या कॉमेडीच्या जोरावर या सीन्सना देखील मजेदार बनवतात. तर एकंदरीत मूवीबद्दल बोलायचं झालं तर मूवी आपला प्लॉट सोडत नाही, शेवटपर्यंत कहाणी एंगेजिंग ठेवते. काही काही मायनस पॉईंट्स आहेत, पण तिथे देखील सौरभ शुक्लाने आपल्या कॉमेडीच्या जोरावर ही मूवी धरून ठेवली आहे. मित्रांनो, फक्त एकच डिसअपॉइंटिंग आहे, ती म्हणजे अन्नू मलिक. अन्नू मलिक या मूवीमध्ये असते तर त्यांनी 100% आपला रोल खूपच चांगल्या रीतीने निभवला असता. राम कपूर यांनी देखील तो ट्राय केलाय. अन्नू मलिक त्याचबरोबर बोमन इराणीने ज्या पद्धतीने विरोधमध्ये डिफेन्समध्ये आपली भूमिका मांडली होती तसा टचअप मात्र राम कपूरला जमलेला नाही. तर मित्रांनो, या मूवीबद्दल सांगायचं झालं तर ही मूवी आपल्याला एकाच मूवीमध्ये सस्पेन्स, त्याचबरोबर थ्रिलर आणि त्याचबरोबर कॉमेडीचा तडका एकत्र देते. आणि जशा या मूवीबद्दल आपण अपेक्षा ठेवल्या होत्या त्या अपेक्षेवर ही मूवी 100% खरी उभरते. तसेच मूवीमध्ये काही निगेटिव्ह पॉईंट्स देखील आहेत आणि त्यामध्ये मोठा निगेटिव्ह पॉईंट म्हणजे विलन. विलन त्यांनी यावेळी थोडा वीक दाखवलेला आहे, थोडा अजून स्ट्रॉंग दाखवला असता तर मज्जा आली असती. त्याचबरोबर दुसरा वीक पॉईंट म्हणजे डिफेन्सचा वकील. डिफेन्सचा वकील हा थोडा कमजोर दाखवलाय. अनु मलिकने तडका दाखवला होता, तो तडका इथे मिसिंग आहे. तिसरा म्हणजे स्टोरी लाईन. स्टोरी लाईन आपला थोडा प्लॅटफॉर्म सोडून दुसरीकडे जाते, पण तिला मेकअप करण्याचं काम दोन्ही ॲक्टर्सनी खूप चांगलं केलं. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर Jolly LLB हा खूप मस्त कॉम्बिनेशन आहे कॉमेडी प्लस सस्पेन्सचा आणि त्याचबरोबर सोशल इश्यूचा देखील. अक्षय कुमारला मानलं पाहिजे भावांनो, ज्या पद्धतीने ते नवीन नवीन मूवीजमधून आपले सोशल इश्यू आपल्या समोर आणतात ते खरंच काबिलियत तारीफ आहे. तर भावांनो, माझं वर्डिक्ट हे सांगतंय या मूवीबद्दल की मूवी तुम्ही एकदा तर वॉच केली पाहिजे आणि या मूवीला माझ्याकडून 3.5 स्टार्स आहेत. बाकी या राम कपूरने, कारण त्याला तो बिल्डअप जमलेला नाही. तर मित्रांनो, एकदा ही मूवी नक्की बघा, फॅमिलीसोबत बघा, खूप मस्त मजा येईल. त्याचबरोबर शेतकऱ्याचे जे हाल आहेत ते यांनी खूप अत्यंत चांगल्यारीत्या दाखवलं आहे. तर एकदा वन टाइम वॉचसाठी ही मूवी परफेक्ट आहे मित्रांनो. तर विकेंडवर नक्की बघा आणि बघणार आहात का नाही हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, बाय बाय.